नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या पाठीमागचा जो परिसर आहे विश्वकर्मा मंदिर, तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 1000 स्क्वेअर फुटामध्ये स्वतंत्र रो बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. किंमत 60 लाख रुपये आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा पार्किंगसाठी पूर्ण स्पेस आहे, स्वतंत्र बोर आहे. या ठिकाणी आता आपण हॉलमध्ये एंट्री करणार आहोत. हॉल बघू शकते, संपूर्ण हॉलला POP केलेली आहे आणि या ठिकाणी हॉलमधून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. प्लॉट साईज 25 बाय 40 आहे. 1000 स्क्वेअर फूट प्लॉटची साईज आहे आणि रो बंगलो जो आहे तो 3 BHK आहे. या ठिकाणी कॉमन अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. या बेडरूम, हे जे बेडरूम आहे तर बेडरूम मास्टर बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे या ठिकाणी. या ठिकाणी किचन रूम आहे, बघू शकताय. किचन ट्रॉली वगैरे बनवण्यात आलेली आहे. किचनसाठी चिमणी आहे आणि या ठिकाणी हा स्पेस सोडण्यात आलेला आहे. दोन, दोन, दोन. दोन. या ठिकाणी बघू शकताय वरच्या साईडला 2 बेडरूम आहे. हा पूर्ण स्पेस आहे.
या ठिकाणची बेडरूम आहे. संपूर्ण मोठा हा 3 BHK row bungalow आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. 40 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी लोन फॅसिलिटी उपलब्ध आहे. घर खरेदी करण्यासाठी आपल्याकडे लोन तुम्हाला होऊ शकतं. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, उद्योग भवनला जो विश्व ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे त्याच्या अलीकडे तुळजा इडली सेंटर म्हणून नवीन झालेलं आहे. त्याच्या अगदी बाजूला दैनिक पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याला लागून लातूर प्रॉपर्टी अड्डा नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता. धन्यवाद.